नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four one two म्हणजे पुस्तक ई डी यू चारशे बारा या पुस्तकाचे आज आपण वाचन करणार आहोत. पुस्तकाचे नाव आहे शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र आणि तो विषय आहे विज्ञान. चला तर आपण पुस्तकाचे वाचन करूया. पुस्तकामध्ये एकूण नऊ घटक आहेत. त्या घटकांची नावे पाहूया. घटक एक, विज्ञान विषयाचे स्वरूप व संरचना. घटक दोन, अभ्यासक्रम, पाठ्यक्रम व पाठ्यपुस्तके. घटक तीन, अध्यापनपूर्व आशयज्ञान अभिवृद्धी. घटक चार, अध्यापनशास्त्र घटकाचे आशय विश्लेषण. घटक पाच, विज्ञान विषयाचे अध्यापनशास्त्रीय विश्लेषण. घटक सहा, विज्ञानाचे अध्यापन आणि आशयाशी एकात्मीकरण. घटक सात, विज्ञानातील ज्ञानाची प्रतिरूपणे. घटक आठ, विज्ञान आशययुक्त अध्यापन पद्धती संदर्भात मूल्यमापन. घटक नऊ, विज्ञान शिक्षकाच्या विविध भूमिका. या ठिकाणी आपल्याला प्रास्ताविक दिलेले आहे, ते प्रास्ताविक आपण समजून घेऊया. आशययुक्त अध्यापन पद्धती विज्ञान प्रास्ताविक. आशययुक्त अध्यापन पद्धती या संकल्पनेवर मुक्त विद्यापीठाच्या शिक्षणशास्त्र विद्याशाखेत डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये राज्यस्तरीय परिसंवाद आयोजित केलेला होता. या परिसंवादात प्रसिद्ध झालेले लेख दूरशिक्षण परिषदेच्या अनुदानातून ग्रंथरूपात प्रकाशित करण्यात आले. त्यातील ही संकल्पना शिक्षणशास्त्र पदवी शिक्षणक्रमात समाविष्ट करण्याची योजना होती, पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या अभ्यासक्रम चौकटीत अध्यापनशास्त्रीय विश्लेषण हा नवीन विचार मांडण्यास आल्याने थोडीशी संदिग्धता निर्माण झाली. या संदर्भात या संकल्पनेबाबत किंवा याही अभ्यासक्रम चौकटीत पुरेशी सुस्पष्टता नसल्याने त्यावर नव्याने विचारमंथन सुरू झाले. या विचारमंथनातून हे स्पष्ट झाले की अध्यापनशास्त्रीय विश्लेषणापेक्षा आशययुक्त अध्यापन पद्धती ही व्यापक संकल्पना आहे. या व्यापक संकल्पनेतून अध्यापनशास्त्रीय विश्लेषणाचा समावेश होऊ शकतो. त्यामुळे आशय विश्लेषण आशययुक्त अध्यापन पद्धतीचा आग्रह योग्य ठरेल. शिक्षक प्रशिक्षणाच्या काळात आशय आणि अध्यापन या दोन्हीचा स्वतंत्रपणे विचार करण्यात येतो. ह्याला प्रमुख कारण आपली प्रशिक्षण पद्धती आहे. पण आता आशय आणि अध्यापन पद्धती यांचा वि एकत्रित विचार अधिक प्रभावीपणे ठरलेला आहे. आशय म्हणजे पूर्वी आत्मसात केलेले ज्ञान पुन्हा नव्याने शिकणे नव्हे, तर अध्यापनाच्या दृष्टीने शालेय स्तरावरील आशयाचे सखोल आकलन होय.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने आशययुक्त अध्यापन पद्धती या संकल्पनेचा विचार विस्तार व साहित्य विकसन करण्याचा प्रयत्न दहा पुस्तकातून केलेला आहे. त्यातील आशययुक्त अध्यापन पद्धती विज्ञान हे एक पुस्तक आहे. हे पुस्तक सर्वांनाच उपयुक्त ठरेल. बी एड शिक्षणक्रमाच्या पुनर्रचनेचा एक भाग म्हणून पहिल्या पायरीत आशययुक्त अध्यापन पद्धती आता समाविष्ट झालेली आहे. त्यातून हा पदवी अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या तुम्हा विद्यार्थ्यात उच्च गुणात्मक बदल होतील असे अपेक्षित आहे. या बदलामुळे महाराष्ट्रातील तेहतीस अभ्यास केंद्रे असलेल्या शिक्षणक्रम शास्त्रे महाविद्यालयातील हा विचार पोहोचणार आहे. आजपर्यंत शिवाजी विद्यापीठ, पुणे विद्यापीठ, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, एस एन डी टी विद्यापीठाने अंशतः ही संकल्पना स्वीकारलेली आहे. मुक्त विद्यापीठाने आता ती स्वीकारल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यातील जिल्ह्यापर्यंत ती सर्वदूर पसरेल. या निमित्ताने विकसित केलेल्या या अध्यापन साहित्य शिक्षक प्रशिक्षकांनाही उपयुक्त ठरेल आणि त्यामुळे आप पोषक वातावरण निर्माण होऊन अन्य विद्यापीठही आशययुक्त अध्यापन पद्धतीचा स्वीकार करतील अशी आशा आहे. धन्यवाद.